आहेच सगळ्यांचा, सगळे विरोधी पक्ष सुद्धा हे सगळे हरामी सगळे एकत्र आहेत. यांनी आमच्या विरोधात षडयंत्र रचलंय, गोरगरिबांच्या पोरांचं कल्याण होऊ नये, आरक्षण मिळू नये म्हणून सगळ्यांनी, केंद्र सरकार, राज्यातले सगळं सत्ताधारी सगळे विरोधी सुद्धा एकत्र आले. आम्हाला माहिती आहे आमच्या बाजूने अधिवेशनात कोण कोण बोलले, कोणते आमदार बोलले, आम्हाला माहिती आहे कोण कोण विरोधात आहे, कोणचा मंत्री किती विरोधात आहे. तुमचा राज्यातला आणि देशातला राजकीय सुपडा साफ करून टाकते नाही मराठी जर तुम्ही आता आंतरवाली सारखा प्रयोग करायचा प्रयत्न केला तर तुमचं सगळं करिअर बर्बाद करून टाकते नाही मराठी, काय ठेवणार नाही तुमचं कुठं. कारण आता ह्या रॅलीत सुद्धा कोणचा आमदार, कोणचा मंत्री, कोणचा खासदार किती सहभागी होणार आणि किती ताकदीने होणार आहे, उघड्या डोळ्यांना मराठी बघणार आहेत आमच्या बाजूने कोण येते आता आणि कोण कोण विरोधात आहे हे सुद्धा आता ह्या रॅलीत दिसणार आहेत. कोण किती ताकदीने येतोय, किती लोक घेऊन येतोय, कोण घरीच राहतोय, कोणचा आमदार मंत्री घरी राहतोय, कोणचा घरी राहून काड्या करतोय, कोण या षडयंत्रात सहभागी, कोणी कोणी माझ्यावर ट्रॅप लावलाय हे सुद्धा नाव मला माहित झाले. कोण आमदार मंत्री आहेत, त्यांनी कोण कोण लोक पुढे घातलेत, ज्यांनी माझा कोणता शब्द चुकतोय याच्यावरती ट्रॅप लावायचा, कोणचे कोणचे लोक याच्यामध्ये आहेत, मी काय चुकतोय किंवा त्या रॅलीत काय होतंय का, मुंबईत आल्यावर काही चुकतंय का, मराठे शांततेत मुंबईत बसणार आहेत, तुमच्याकडून दाट शक्यता आहे असं काही घडून आणायचं. कारण मला एक जबाबदार माणसाकडून ही माहिती मिळालेली आणि ही खात्रीलायक आहे. दाट शक्यता आहे सरकारने ट्रॅप लावून काहीतरी गुंतवण्याचा, अडकवण्याचा प्रयत्न आहे. मराठे हटणार नाहीत, आमचं मनगट एवढं कमजोर नाहीये. आम्ही तर आता आता अति करोडाच्या संख्येने मुंबईत जाणार आहेत आता शांततेत, ते पण आम्ही सगळे डाव उधळून लावणार त्यांची. आणि मरायला मी भेट नाही, फक्त मराठ्यांचे जे तळपलेले आहेत ना, ज्यांना हवे आहे ना नेता व्हायची, दुकानदारा बंद पडले, यांनी फक्त शांत राहा, बुळबुळ मध्ये करू नका, मराठ्यांच्या पोराचं वाटोळ करू नका, नंतर मराठी तुमचं मात्र राजकीय सामाजिक सगळं करिअर बर्बाद करून टाकतील. तुम्ही पुढे येऊ नका, तुम्हाला मान मिळत नसेल इथं, सन्मान मिळत नसेल, नका मिळू देऊ. गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं चांगलं होईल राहा. कशाला का डिबेट करता, कशाला मराठ्यांच्या विरोधात रान उठवता तुम्ही? तुम्ही मराठ्यांच्या लेकराच्या विरोधात जाऊ नका त्यांचं ऐकून. त्यांनी तुम्हाला थोडा आमिष दाखवत असेल, डांबरी डुंबरी देते तुम्हाला एखादी, गोरगरिबांच्या पोराचं थोडेफार पैसे त्यांनी वाटोळा करायला निघाला
आज मुख्यमंत्री सगळे सोयरे या या.
पाटील साहेब एक
त्यांना पण तुमच्या 10 रुपये त्यांना दिल्यामुळं किंवा एखादा अर्ध पद दिल्यामुळं माझ्या समाजाचं वाटोळं करू नका. आणि त्यांनाही सांगतो, तुमच्या लेकराचं चांगलं होईल, तुमची बायको, तुमचे आई वडील, तुमचे भाऊ सुखी राहतील त्या जीवावर, पण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या करोडाच्या पोरांचं नरड दाबायचं काम तुम्ही नका करू. तुम्हाला समाज कधीच माफ नाही करणार, कधीच. मी जाहीर सांगतो, मला नेता बी नाही बनायचं, 70 वर्षात मराठा समाजाला हे मिळायला लागले, लेकरं खुश आहे सध्या घराघरातले मराठी आरक्षण मिळणार आहे म्हणून. मला नेता नाही बनायचं, काहीच नाही. आरक्षण मिळाल्यानंतर मी एखाद्या डोंगरात राहायला जातो किंवा मी एखाद्या हिमालयात जातो, मला नाही राहायचं. पण तुम्ही आडवं पडू नका, ही माझी कळकळीची विनंती त्यांना. नसतं मराठी तुम्हाला नाही माफ करणार आता. त्यांचं ऐकून तुम्ही जर मराठ्यांचं वाटोळं करायला निघालात आणि षडयंत्र सरकार बरोबर आणि विरोधी पक्षाबरोबर तुम्ही जर सामील झालात, रात्री सुद्धा बैठक झाली सरकारची, त्यातल्या सगळ्या बातम्या मला खात्रीला कळाल्या. सरकारने असा ट्रॅप लावलाय की यांना मुंबईत येऊ द्यायचं, यांच्यावर लक्ष नाही द्यायचं, म्हणजे अवमानकारक वागणूक मराठ्यांना द्यायची. बाबा बाळा हो, देशाचं जगाचं लक्ष त्या आंदोलनावर राहणार आहे, तुम्ही काय लक्ष देणार नाहीत. मराठी एवढे लेचे पेचे नाहीत, त्यांच्या मनगटात एवढी ताकद आहे, ते शांततेत बसणार आहेत, पण आरक्षण येताना घेऊन येणार आहेत, तुम्हाला लक्ष सुद्धा द्यावं लागणार आहे. तुमच्यातले काही जणांचा, तिथल्याच मंत्र्यांचा या आरक्षणाला किती विरोध आहे आणि रॅली यायला किती विरोध आहे हेही आम्हाला कळाले. मंत्र्यांचे नाव फक्त खात्रीला कळायचे राहिले रात्रीतल्या बैठकीत, आम्हाला कळाले. आम्हाला त्यांचेच काही मंत्री काही आमदार सांगतात काय काय चाललंय, काही काही त्यांचे सरकारी अधिकारी सुद्धा आम्हाला सांगतात काय काय चाललंय, कारण त्यांच्या सुद्धा लेकराचं एक दिवस कल्याण होणार आहे त्यांना माहिती. मराठा समाजाला माझी विनंती, मी भेट नाही, मी मरायला भेट नाही. यांनी गोळ्या जरी घातल्या ना, यांना जर मराठ्यांच्या कत्तली करायच्या असल्या तर करू द्या. पुऱ्या मराठा
पण मराठ्यांचं स्वतंत्र आरक्षण हवं आहे म्हणून मराठा एल्गार मोर्चा काढताय.
त्यांना काय काढायचं तर काढू द्या, ज्याला घ्यायचं ते घेईल, ज्याला घ्यायचं नाही ते घेणार नाही. काय जोर जबरदस्ती नाही इथं. तुम्हाला काय काढायचं तर काढा, आम्हाला काय करायचं करू. इथं जोर जबरदस्ती आहे का तुला घे म्हणून? तुला जे घ्यायचं ते घे, नाही घेऊ नको. ज्याला गोरगरिबांना घ्यायचं ते घेतील. ते आरक्षण टिकणार आहे का? ते आम्ही नाकारलं का? सरकारने आम्हाला सांगितलं तुमच्यामुळे क्युरिटी पिटिशन या आंदोलनामुळे आम्ही दाखल केली. आम्ही बळबळून गेलो का? आम्हाला श्रेय घ्यायचंय का? समाजाला श्रेय द्यायचं सगळं, आम्हाला काय श्रेय फिरे नाही घ्यायचं. ते टिकणार आहे का NT VJNT सारखं? आम्ही नाकारलंय का कधी ते? नाही. ती सुनावणी ओपन कोर्टात होणार आहे का? कोणालाच माहित नाही. सरकारला स्पष्टीकरण मागितलं, दिलंय का? आम्ही नाकारलं का ते? आम्ही कुठं म्हणतो नाही घ्यायचं? परंतु इथं जर ओबीसीत नोंदी सापडल्यात तर का द्यायचं नाही तुम्हाला? केंद्रापर्यंत पोरांचा फायदा होणार याच्या, केंद्रीय कॉलेज सुद्धा पोरांना मिळणार आहे, केंद्रापर्यंतच्या नोकऱ्या पोरांना लागणार आहे. इथं लिहिलं काय ढुंगण आपटिता ते घेऊन स्वतःच्या स्वार्थासाठी उगाच उगाच मोगम मागण्या आणता पुढं आणि समाजाला येड्यात काढता. समाजात तुम्ही काय दुई पसरायला लागला? यांची एक दुखणं लय मोठं आहे दादा. गोर गरीब समाज म्हणतोय याच्या सोबत ताकदीने उभा राहू, कारण मी बाप मानलंय या समाजाला, माय बाप मानलंय, मी त्यांचं लेकरू झालंय. हेच खपा नाही यांना, या 150 जणाला.
यांच्या स्वार्थासाठी हे मराठ्यांच्या पोराच्या मुंडक्यावर पाय द्यायला निघाले. समाजाला वाटतं याच्या पाठीस हाटच नाही आणि मलाही वाटतं या समाजाच्या पाठीस हाटच नाही, आलं तर मरण येऊ द्या. अरे समाजापेक्षा याच्यात मरण येणं काय साधं सोपं आहे का? याच्यात मरायला चांगलं, इकडे एखाद्या अपघातात मरण्यापेक्षा, रस्त्यावर कुत्र्यासारखं मारण्यापेक्षा समाजात मरण आलेलं मला चांगलं वाटतं.
पाटील.
माझा समाज त्या ताकदीनं माझ्या पाठीशी उभा आहे, मीही समाजाच्या पाठीशी उभा आहे ताकदीनं. आम्ही माय लेकरं म्हणून दोघं काम करतोय. तुमचे काय पोट जळे रे मधीच? तुम्हाला काय खपाना? तुम्ही करायचं मग इथून मागे इमानदारीनं काम कम नाही केलं. तुम्हाला कोणी अडवलं का? आम्हीच तुमच्या पाठीशी उभा होतो. या महाराष्ट्रातल्या हे 5-50 100 जण जे आता सरकारनं मॅनेज करून उठविलेत, हे जे या ट्रॅपमध्ये मला गुतवायसाठी हे उभा केलेत, सरकारने 3-4 प्रयोग सुरू केले. यांची ही टोळी बनविली, यांना पुरी ताकद पुरवायची ठरवली आणि ह्या ट्रॅपमध्ये मला अडचणीत आणायचं म्हणजे समाज हाणून पडल, समाजाचं पुन्हा वाटोळ होईल. दुसरं यांना पैशा पाण्यानं पदानं मॅनेज करायचं अशी दाट शक्यता आहे. दुसरं यांनी बिना तारीचे संदेश पाठवले. काय चौकशा करता रे? कोणते ट्रॅक्टर कोणत्या गाड्या कोणत्या मराठी येणार आहेत तिथं मोजे मुंबईत आल्यावर 3 कोटी मराठीला कमी पडले तर मग बोल. आता तर रागाने मराठी ताकदीने येणार आहेत. आता तर मराठी घरी राहत नाहीत, आता तर जास्त येणार. हे ट्रॅप रचिता तुम्ही या चौथा ट्रॅप रचला मुंबईत आल्यावर यांच्यावर ध्यान द्यायचं नाही, अवमानकारक वागणूक द्यायची, लक्ष द्यायचं नाही मराठ्याकडं. अरे जगाचं लक्ष आहे कुंकड आहे, तू कोणत्या दुनियात राहतो? सगळ्या जगाचं लक्ष आहे या आंदोलनाकडे. जगात असं आंदोलन होणार नाही, इतकं शांततेचं आंदोलन आहे. आणि इतक्या संख्येनं एकाच जातीचे लोक एकाच मागणीसाठी एकाच वेळी एकाच शहरात येणार, हे जगातला सगळ्यात मोठा महारेकॉर्ड आहे. आणि तू कोणत्या दुनियात जगतो? ध्यान नाही द्यायचं आणि काय नाही द्यायचं. आम्हाला जागा पूर्ण नाही, तो सगळ्या डांबरीवरून तू कुठं ध्यान नाही द्यायचा? तुला ध्यान द्यायला मध्ये येता येते नाही काही? तू सांगायला लागला आम्हाला घेण्या शिकू राहायला, आमचंच खातो आणि आमचेच पैसे आहेत तुला कोणाचे आहेत? तुम्हाला फंड कोणाचा आहे? आमचाच कर गोळा केलेला आहे शेतकऱ्यांचा, जनतेच्या महाराष्ट्रातल्या, त्याच्या जीवावर तुम्हाला पगार आहे 4-4 करोड 5-5 करोड रुपये एका एका आमदाराला पगार आहे. वर्ष कोणाच्या जीवावर खाता? आम्हाला नाटकं शिकता का? आमच्या विरोधात लोक उतरायला लागलात तुम्ही. एक बे ट्रॅक तुमचा यशस्वी नाही होऊ देणार, सगळे ट्रॅप उधळून लागणार हे पठ्ठ्या. कारण गोरगरिबांच्या मराठ्यांचा समाजाचे अश्रू मी नाही बघू शकत. गोरगरीब रात्रंदिवस कष्ट करून पोरं शिकवी देत, त्या पोरांचं वाटोळं नाही होऊ देणार, त्यांच्या वेदनाचं वाटोळं नाही होऊन देणार. तुम्हाला लढायला खूप दिवस आहेत नंतर विरोध करायला सुद्धा आता ही वेळ नाही. समाज संकटात आहे, तुम्हाला हात जोडून सांगतो महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना सुद्धा ताकदीनं उभा राहा, मी मरायला भेट नाही. आणि जे 50-100 जण आहेत त्यांनाही हात जोडून सांगतो, तुम्हाला ही संधी नाहीये. समाजाचं एवढेच कल्याण होऊ द्या, नंतर खूप दिवस आहेत तुम्हाला.
पाटील साहेब,
ही माझी कळकळीची विनंती त्यांना, नसता मराठी तुम्हाला नाही माफ करणार. आता त्यांचं ऐकून तुम्ही जर मराठ्यांचं वाटोळं करायला निघालात आणि षडयंत्रात सरकार बरोबर आणि विरोधी पक्षाबरोबर तुम्ही जर सामील झालात, रात्री सुद्धा बैठक झाली सरकारची, त्यातल्या सगळ्या बातम्या मला खात्रीला कळाल्या. सरकारने असा ट्रॅप लावलाय की यांना मुंबईत येऊ द्यायचं, यांच्यावर लक्ष नाही द्यायचं, म्हणजे अवमानकारक वागणूक मराठ्यांना द्यायची. बाबा बाळा हो, देशाचं जगाचं लक्ष त्या आंदोलनावर राहणार आहे, तुम्ही काय लक्ष देणार नाहीत. मराठी एवढे लेचेपेचे नाहीत, त्यांच्या मनगटात एवढी ताकद आहे, ते शांततेत बसणार आहेत, पण आरक्षण येताना घेऊन येणार आहेत, तुम्हाला लक्ष सुद्धा द्यावं लागणार आहे. तुमच्यातले काही जणांचा, तिथल्याच मंत्र्यांचा या आरक्षणाला किती विरोध आहे आणि रॅली यायला किती विरोध आहे हेही आम्हाला कळाले. मंत्र्यांचे नाव फक्त खात्रीला कळायचे राहिले रात्रीतल्या बैठकीत आम्हाला कळाले. आम्हाला त्यांचेच काही मंत्री काही आमदार सांगतात काय काय चाललंय, काही काही त्यांचे सरकारी अधिकारी सुद्धा आम्हाला सांगतात काय काय चाललंय, कारण त्यांच्या सुद्धा लेकराचं एक दिवस कल्याण होणार आहे त्यांना माहिती. मराठा समाजाला माझी विनंती, मी भेट नाही, मी मरायला भेट नाही. यांनी गोळ्या जरी घातल्या ना, यांना जर मराठ्यांच्या कत्तली करायच्या असल्या तर करू द्या, पुऱ्या मराठ्यांच्या कत्तली करावं लागतात. आणि असं जगाच्या पाठीवर सरकारच असू शकत नाही. मागणी करणाऱ्या एका समाजाला मारून टाकायची सरकारवर वेळ आली, असं सरकारच असू शकत नाही. आणि तसं जर सरकार असेल त्यांनी घरी बसावं, पण हे पातक पुन्हा डोक्यावर त्यांनी घेऊ नये. एकदा आंतरवालीत प्रयोग केला तुम्ही दुसऱ्यांदा करू नका. आणि मराठा समाजाला जाहीर सांगतो, यांनी छातीवर गोळ्या घातल्या तरी मनोज जरांगे मरायला तयार आहे, फक्त माझा विचार मरू देऊ नका आणि मराठ्यांची एकजूट फुटू देऊ नका. हे आंदोलन शांततेत असंच सुरू ठेवा, मी मेलो तरी पण हे आंदोलन थांबवू नका. मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. आणि जर मला यांनी हटवलं, मी मेलो बी तरी हे विचार फुटू देऊ नका. माझ्या मौतीला येऊ नका, पण हे विचार फुटून देऊ नका आणि हे आंदोलन बंद पडू देऊ नका. मी यांना समर्थ आहे खेटायला. यांच्या सरकारमधल्या मंत्र्यांना कसं काय माहित होतं, ते येवल्याच्या याडपटाला कसं काय माहित होतं का आम्ही 200 रिव्हॉल्वर खरेदी केल्यात, कुठे केल्यात? त्याला काही लोक आमच्यात पाठवून त्याला जो नेता पाठबळ देतो त्याच्या पक्षातला जो म्हणला होता आता कारवाई करू आम्ही तुमच्या, त्यांनी बोलायला सांगितलं घे की रिव्हॉल्वर विकत घेतल्या, तुम्ही आमच्या लोकात घुसून हिंसाचार घडवून आणणार आहेत का? मराठे तुम्हाला एवढे लेचेपट वाटले का? त्यांच्या मनगटात दम नाही का? तुम्ही हिंसाचार काढणार? तुम्हाला रिव्हॉल्वर घेतलेला माहित कसं काय? त्याला सगळ्या कायद्याच्या पदावर हटवून ते चौकशी करा. विरोध वेगळा, ओबीसी मराठा आरक्षणाचा विरोध वेगळा. ही मंत्री इतका कलंकित मंत्री, ह्यो जर इतका दूषित वातावरण करायला लागला, ह्यो माणूस आहे का? ओबीसी मराठा वाद हा वेगळा, आरक्षण हा वाद वेगळा. हे प्रकार काय 200 रिव्हॉल्वर घेतल्या नामका घेतल्या, ह्यो प्रकार कुठून आणला येईन याला काय माहित? याला बीडच्या दंगलीतले बी नम्र कस काय माहित?
ह्या नंबरचं घर फोडा, ह्या जाळा, याला कस काय माहित? आम्हाला बाकीचं काय माहित नाही. मग परंतु काल चर्चा झाली, जे सरकारनं 4 शब्द घेतले होते त्यावर चर्चा झाली. सगळे सोयरे शब्द सुद्धा घेतला पाहिजे यावर सुद्धा चर्चा काल झाली. त्या चर्चेचा बी लय कंटाळा आलाय आम्हाला. नुसते 7 महिने झाले चर्चेत, कामान धामाचे काही करीनात आणि काही व्हायना. नुसते ते येतात गोड बोलत येतात निघून जातात, तर टाइमपास करून जातात. इथं मराठा समाजात वाटलं व्हायला लागलं आणि त्या चर्चा किती दिवस करायच्या? कारण त्यामुळे त्यांनाही म्हणलं मी, तुम्हाला यायचं तर प्रतिनिधी म्हणूनच येत जा तुम्ही, उगा आंदोलक हे 20 जानेवारीपासून म्हणून समाज म्हणून या, ते सध्या काय उपयोग नाही त्याच्या चर्चेत.
मुख्यमंत्र्यांकडून युद्ध पातळीवर तुम्हाला मुंबईत न येण्यासाठी तयारी सुरू आहे. सगळे सोयरे या प्रश्नावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी तज्ज्ञांशी चर्चा केलेली आहे.
हा, ते युद्ध पातळीवर त्यांचे प्रयत्न चालू आहेत, हे मलाही माहीत झालंय आम्ही नाही यावा म्हणून किंवा यावा म्हणून. हे काल दुपारी मला माहीत झालं आणि रात्री सुद्धा माहीत झालंय हा हे त्यांनी येऊ नये म्हणून. खूप ट्रॅप सरकारने माझ्यावर लावलेत, पण मी काय गोरगरिबाचं काम करतोय, मी मॅनेज होत नाही कशानं सरकारला, ना पैशानं होत नाही ना पदानं होत नाही. ही पोटदुखी आहे सगळ्यांची. आणि आमच्यात बी काही तृप्त आत्मे आहेत आमच्या सुद्धा, त्यांना काही मंत्र्यांनी हाताखाली धरले याची मला खात्रीलायक माहिती मिळाली, पण अधिकृत माहिती मिळेपर्यंत मी त्या मंत्र्याचं आणि त्या लोकांचं सुद्धा नाव घेत नाही आता. पण माझं असं म्हणणं आहे, गोरगरिबाचं वाटोळं होईल असं ते जे तृप्त आहेत आमच्यातले, की जे समाजाच्या जीवावरती मोठे झाले, समाजाच्या जीवावर त्यांना पद दुकानदाऱ्या ज्यांच्या ज्यांच्या बंद पाडल्यात, त्यांनी समाजाचं वाटोळं करण्यासाठी ही योग्य वेळ नाहीये. समाज संकटात आहे, तुम्ही आता समाजाला साथ द्या. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला नेता बनायसाठी, तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला फोकसला यायसाठी तुम्ही समाजाचा उपयोग करून समाजाचं नका वाटोळं करू. माझी त्यांना कळकळीची विनंती, कारण सरकारच्या काही मंत्र्यांनी ते सुद्धा ट्रॅप लावलाय माझ्यावर की रॅलीत तुम्ही जायचं आमच्या, आम्ही त्यांना काहीतरी म्हणायचं म्हणून, किंवा नका का म्हणा, आम्ही सगळं पुरतो तुम्हाला, तुम्हाला प्रसिद्धीला पुरतो, सगळं पुरतो, तुम्ही कुठंच कमी पडून देत नाहीत आम्ही तुम्हाला. तुम्ही त्यांच्यात घुसायचं आणि काहीतरी म्हणायचं, राम राम नाही घातला, जय शिवराय नाही घातला, आम्हाला किंमत नाही दिली, माघार जा म्हणले, पुढं जा म्हणले, असं म्हणायचं. आणि नाही म्हणलं तरी माघारी यायचं. मग इकडं तुम्ही प्रेस घ्यायच्या, इकडं आंदोलनं करायची, इकडं कार्यक्रम सभा लावायच्या. इतक्या खालच्या दर्जाला नका जाऊ, त्यांचं ऐकून इतक्या खालच्या दर्जाला जाऊ नका. मला ही दाट शक्यता आहे सरकारनं हे घडून आणलंय म्हणून सगळं, आणि हे होणार आहे हेही मला कळालंय. पण मला अधिकृत सगळी माहिती मिळाल्याशिवाय मी उद्या परवापर्यंत त्याच्यावर नाही बोलणार. पण मला पक्की माहिती मी सविस्तर तुम्हाला 1-2 मिनिटात सांगतो. लगेच.